साताऱ्यातील शनिवार चौक परिसरात एका हॉटेलमध्ये जेवणासाठी आलेल्या टोळक्याने बिलावरून हॉटेल मालकाशी वाद घालत हॉटेलची तोडफोड केली. यावेळी या टोळक्याने बाहेर जाऊन या परिसरात दगडफेक केल्यामुळे काही वेळासाठी या परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. यानंतर हे टोळके त्या ठिकाणाहून पसार झाले. दरम्यान पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन यामधील 2 जणांना अटक केली असून दगडफेकीदरम्यान रस्त्यावरील 4 जण जखमी झाले आहेत. या प्रकरणी अज्ञात टोळक्यावर पोलिसांनी सातारा शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.